भाजपा स्थापना दिन उत्साहात साजरा, म्हसवडमध्ये जिलेबी वाटप व झेंडा वंदन. भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त म्हसवड इथं उत्साहपूर्ण वातावरणात विविध उपक्रमांद्वारे स्थापना दिन साजरा करण्यात आला. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचं आयोजन माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी यांनी केले होते. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत भाजपचा झेंडा उभारून व नागरिकांना जिलेबी वाटप करून पक्षाचा स्थापना दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, संजय भागवत, सागर नामदे, चरण माने, माजी नगरसेवक कोळेकर, अभय लोखंडे, विशाल लोखंडे, भैया ओतारी, अक्षय धट, आनंदा लिंगे, शेखर भोसले, आकाश वनारी, जितूभाई दोशी, खाजू मुल्ला, बाबू मुल्ला, रेवांश भैया आणि रेवा दिदी यांचा समावेश होता. कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी पक्षांच्या विचारधारेचा प्रचार व प्रसार करण्याची प्रतिज्ञा घेतली. तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनतेमध्ये पक्षाचे कार्य पोहोचवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचं संयोजन उत्कृष्ट रीतीनं पार पडले असून नागरिक व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमुळे स्थापना दिनाचा उत्सव अधिकच उत्साहवर्धक ठरला.